नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा व्हिडिओ, अजिबात चुकवू नका. सुरुवातीला जे तुम्ही रामभजन ऐकलं ते संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा, रामभजन स्वतः ऐका, आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा, हिंदू मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा आणि हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. चला मुख्य मुद्द्याकडे वळूया, मुख्य विषयाकडे वळूया. तर devendra fadanvis हे पोलीस डिपार्टमेंटला सुखाने जगू देणार आहेत की नाही हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. devendra fadanvis यांचा पोलीस डिपार्टमेंटवर अत्याचार चालू आहे. devendra fadanvis यांना झोपू देत नाहीयेत, devendra fadanvis यांना जेवू पण देत नाहीयेत. devendra fadanvis यांच्या धाकामुळे बिचारे हे डिपार्टमेंटमधले काही कर्मचारी घरी सुद्धा जात नाहीयेत आणि हे भटकतायत बिचारे. यातल्या एका पोलीस कर्मचाऱ्याची जो PSI आहे त्याची अवस्था तर devendra fadanvis यांनी इतकी बिकट करून ठेवली मित्रांनो की हा अधिकारी चक्क आपलं अंथरूण पांघरून सोबत घेऊन हिंडत असतो. खरंय, आपल्या गाडीमध्ये या PSIने त्याचं अंथरूण पांघरून, छोटीशी गॅसची शेगडी, थोडेफार भांडे, थोडेफार जिन्नस असं काही गाडीच्या डिकीत टाकलेलं आहे आणि तो बिचारा त्याच्या साथीदारांसोबत गस्तीवर असतो. मग चोरांना पकडण्याचं काम, इंटरॉगेशन, तपास वगैरे वगैरे या सगळ्यांचा या व्यक्तीवर तणाव आहे. बरं, या PSIला वेळेवर पगार होतो की नाही अशी सुद्धा शंका उपस्थित होते बरं का. म्हणजे बघा किती बिकट परिस्थिती करून ठेवली आहे देवाभाऊंनी. इतकी बिकट परिस्थिती करून ठेवलेली आहे की हा PSI जेव्हा स्वतःच्या गावाच्या बाहेर जातो तेव्हा हा बिचारा कुठल्याही लॉजवर थांबत नाही. हा PSI बरं का, PSI, sub inspector, police sub inspector, PSI हा जेव्हा दुसऱ्या गावामध्ये जातो हा लॉजवर झोपत नाही, हा बस स्टँडवर झोपतो साहेब. तिथंच वळकटी टाकतो आणि त्या असंख्य प्रवाशांच्या मध्ये जाऊन झोपतो. किती म्हणजे याच्यावर बिकट प्रसंग आहे असं वाटत असेल तुम्हाला, मात्र आता चला सत्य जाणून घेऊया. तर या PSIचं नाव आहे प्रल्हाद मांटे, नीट लक्षात ठेवा हे नाव, प्रल्हाद मांटे, राहणार jalna, सदर बाजार, ड्युटी जळगाव, चोपडा नावाच्या गावी. आता या प्रल्हाद मांटे नावाच्या PSIने नेमकं काय केलंय बघा. या PSIची 3 महिन्यानंतर निवृत्ती होती, म्हणजे सेवानिवृत्तीला 3 महिने उरलेले असताना प्रल्हाद मांटे या पोलीस उपनिरीक्षकाचे कांड बाहेर आलेले आहे. तर काय कांड आहे? चोपडा बस स्थानक जे आहे तिथे एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याने कष्टाने कमवलेले त्याचे 35,000 रुपये एका बॅगेत ठेवले आणि ते चोरी गेले. या शेतकऱ्याने पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार नोंदवली. पोलिसांनी लगेच सूत्र फिरवली, पथक लगेच रवाना झालं. त्यांना टिप मिळाली की काही चोर अमुक अमुक एका हॉटेलवर थांबलेले आहेत. तिथे हे पोलिसांचं पथक गेलं आणि त्या पोलिसांच्या पथकाने त्या चोरांना पकडलं. हे 4 जण होते आणि ह्या 4 जणांमधला एक जण जो होता तो स्वतः पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद मांटे. येस, सुरुवातीला तुम्ही जे ऐकलं की प्रल्हाद मांटे पगार भेटत नव्हता, बिचारा वळकटी घ्यायचा घरून, डिक्कीत सगळं सामान टाकायचा, खायचं प्यायचं, छोटी शेगडी आणि बस स्थानकावर जाऊन लोळायचा, तिथंच जाऊन झोपायचा, हे सत्य आहे. पण हे तो गरिबीमुळे करत नव्हता, पगार भेटत नाही म्हणून करत नव्हता. तर हा प्रल्हाद मांटे या वेगवेगळ्या बसस्थानकांवर असाच रात्री बेरात्री पडून असायचा, झोपायला जायचा किंवा गस्तीवर असायचा आणि तिथे हा लक्ष ठेवायचा प्रवाशांवर, कोणाकडे किती पैसे असू शकतात, कोणी कुठे व्यवहार केलेले आहे, एखादा शेतकरी बँकेमध्ये आहे का, ह्याची माहिती काढायचा खबऱ्यांमार्फत, मग त्यांच्यावर लक्ष ठेवायचं. ह्या प्रल्हाद मांडेने महाराष्ट्रामध्ये जवळपास 300च्या वर चोरांना ट्रेनिंग दिलंय स्वतः. गेली 25 वर्ष हा प्रकार चालू आहे या माणसाचा, 25 वर्ष. लक्षात घ्या, हे गेल्या 2-3 महिन्यातलं प्रकरण नाहीये. 3 महिन्यामध्ये हा प्रल्हाद मांटे सेवानिवृत्त होणार होता. विचार करा मित्रांनो, 300 पेक्षा जास्त चोरांना या प्रल्हाद मांटेने ट्रेनिंग दिलंय. आणि ही ट्रेनिंग कसं आहे, चोरी कशी करायची, चोरी केल्यानंतर पळून कसं जायचं, कोणाकडे चोरी करायची, पैसे कोणाकडे असू शकतात, कोण भिकारी आहे, कोणी व्यवहार केलेले असू शकतात, ओळखायचं कसं, कोणाकडे किती माल आहे हे कसं ओळखायचं, याचं ट्रेनिंग दिलंय या पोलिसांना. म्हणजे बघा साहेब, चोरांना विद्या कोण देतंय? पोलीस.
आता हे एक पोलीस उपनिरीक्षक असे आहेत म्हणून सगळेच जण तसे आहेत असं आमचं अजिबातच म्हणणं नाही आहे. पण जेव्हा कुंपणच शेत खायला निघाले साहेब, तिथं तक्रार तरी कोणाकडे करायची? या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं, शेतकऱ्याला शेतीच करू देईना झाले devendra fadanvis. हो ना राव, ते कोण कुठला तो रोहिणा गाव लातूर मधलं, तिथला एक तो कर्मचारी बिचारा हवालदार ठाण्यामध्ये ड्युटी करत होता. नंतर तो आपल्या गावी गेला आणि गांजाची शेती करू लागला, ड्रग्सची शेती करू लागला, त्याला पकडण्यात आलं. पोलीस डिपार्टमेंटचाच निघाला ना, तर हा मांटे सुद्धा पोलीस डिपार्टमेंटचाच सुद्धा निघालाय. घटना परवाची आहे साहेब. 35,000 रुपये चोरले नाही का गरीब शेतकऱ्याचे? काय हाल झाले असतील त्या गरीब शेतकऱ्याचे, विचार येत नाही का हो यांच्या डोक्यात कधी चोरांच्या? या 5-5 आणि 10-10 हजार रुपयांसाठी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत या महाराष्ट्रामध्ये, आणि हे बेशरम त्यांचे पैसे चोरतात अशा पद्धतीने पाळत ठेवून. हा किती मोठा नालायकपणा आहे बरं. आता यातला एक सगळ्यात मोठा प्रकार तुम्हाला सांगतो, याने अनेक चोरांना प्रशिक्षण दिलंय. प्रल्हाद मांटे हा राज्यभरातील बसस्थानकांवर चोरीचे रॅकेट चालवत असल्याचा पोलिसांना संशय आहे. पकडले जाऊ नये म्हणून तो कधीही हॉटेल किंवा लॉजवर थांबत नव्हता. कारमधून स्वयंपाक बनवण्याचे साहित्य अंथरून पांघरून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. म्हणजे हे सगळं सामान तो घेऊन हिंडायचा. बस स्थानकांवरील चोरीच्या घटनांमध्ये त्याचा हातखंडा असल्याने तो अनेक चोरांना प्रशिक्षण देखील देत असल्याची माहिती पुढे आली. याच्यासोबत 4 जणांना अटक करण्यात आलेली आहे. आता हे 4 जण कोण आहे? एक तर प्रल्हाद पिराजी मांटे, राहणार सदर बाजार jalna. श्रीकांत भीमराव बगे, वय 27, राहणार गोपाल नगर खामगाव. अंबादास सुखदेव साळगावकर, वय 43, राहणार तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. रऊफ अहमद शेख, वय 48, राहणार महासता, जिल्हा beed. बीडचं नाव आलं बरं का परत एकदा. ते तरीच म्हणलं यार, बीडचं कोणी कसं काय नाही याच्यामध्ये, असंच पाहिजे कोणीतरी. आता यामध्ये हा जो एक अंबादास नावाचा जो गुन्हेगार आहे, अंबादास साळगावकर, जिल्हा अकोला, याच्यावर महाराष्ट्रभरामध्ये 30च्या वर चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
म्हणजे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. अहो तसं जर बघितलं आपण तर गेल्या 30 वर्षांपासून प्रल्हाद मांटे जी टोळी चालवतोय या चोरांची, तो तर रेकॉर्डवर कधीच आला नाही पोलिसांच्या. मग डिपार्टमेंट का झोपलं होतं इतके वर्ष? तुम्हाला कळलं कसं नाही की तुमच्याच डिपार्टमेंटचा माणूस चोरांना प्रशिक्षण देतोय? अहो 300च्या वर चोरांना या मांटेने प्रशिक्षण दिलं, डिपार्टमेंट का झोपलं होतं का इतकी वर्ष? आता तो पकडला गेला हो ना, नसता पकडला गेला तर तो तर सेवानिवृत्त झाला होता. आतापर्यंत किती माल कमवला असेल या मांटेने, जरा काढावर करा याची चौकशी थोडी. मग ते म्हणतात ना, नमक के साथ नमक नहीं खाया जाता, तशी काहीतरी यांची अवस्था झाली असेल आता. डिपार्टमेंटचाच माणूस आहे, आपलेच दात आपलेच ओठ, बोलायचं तरी काय. मात्र या गोष्टी आता अत्यंत परखडपणे बाहेर येणं खूप गरजेचं झालेलं आहे. पोलीस डिपार्टमेंटमध्ये जर असे प्रकार घडत असतील तर मग सर्वसामान्य जनतेने विश्वास कोणावर ठेवायचा हा अत्यंत गंभीर मुद्दा निर्माण झालेला आहे. अनेक जण म्हणतात की devendra fadanvis यांचं गृह खातं काय झोपलंय का? आमचा प्रश्नच वेगळा आहे. आमचा प्रश्न असा आहे की गेल्या 20-25 वर्षांपासून जेव्हा हा मांटे इतर चोरांना प्रशिक्षण देत होता चोरी कशी करायची याचं, तेव्हा डिपार्टमेंट काय करत होतं? तेव्हा डिपार्टमेंट झोपलेलं होतं का? बरं, हा काय हवालदार नाही ना साधा, पोलीस उपनिरीक्षक हे धंदे करतो आणि इतर कोणालाच याची कुणकुण नाही. आणि जर कुणकुण होती तर मग हा प्रकार या अगोदरच उघडकीस का आला नाही आणि आत्ताच का आला? दुसरी बाजू महत्वाची आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगण्यास आनंद होत आहे की आपण लवकरच दुसरी बाजू नावाचं एक सदर चालू करत आहोत. यामध्ये आपण अनेक बोलणारे आपले जे परिवारातील सदस्य आहेत त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेत आहोत आणि लोकसहभागातून आपण दुसरी बाजू हे सदर लवकरच सुरू करत आहोत. तेव्हा असे जे व्हिडिओज आपण बनवत आहोत यांची दुसरी बाजू जाणून घेणं सुद्धा गरजेचं असतं. म्हणूनच हे सदर आपण चालू करतोय, ते लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्याला सुद्धा नक्कीच तुमचा चांगला प्रतिसाद मिळेल ही अपेक्षा आहे. आजच्या व्हिडिओमधून फक्त हेच मांडायचं होतं की बघा कुंपण कसं शेत खात सुटलेलं आहे. तेव्हा आता विश्वास कोणावर ठेवायचा आणि कसा ठेवायचा हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला. असो, हरकत नाही. चांगल्यांसोबत चांगलं होतं, वाईटांसोबत वाईट होतं. पण अनेक जण असंही म्हणतात चांगल्यांसोबत वाईट होतं, वाईटांसोबत चांगलं होतं. अनेकांना हा प्रश्न पडला असेल, पण या प्रश्नाचं उत्तर सुद्धा हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरच्या एका व्हिडिओतून देण्यात आलेलं आहे. तेव्हा त्या व्हिडिओला नक्की बघा. हिंदू प्रपंचच्या रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चॅनल ओपन करा, लिंक ओपन करा, चॅनलवर जा, सगळे व्हिडिओज तुम्हाला दिसतील. थंबनेल बघा, चांगल्या माणसांसोबत वाईट का होतं, वाईट माणसांसोबत चांगलं का होतं, प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे.
प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ घ्या. त्यांचा लाभ घेण्यासाठी सदस्य बनणं अत्यंत गरजेचं आहे. कळकळीची विनंती, 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा आणि परिवाराचे सदस्य व्हा. परिवार वाढवण्यासाठी सहकार्य आणि पाठिंबा द्या. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची जॉईन बटनला क्लिक करून, जे सबस्क्राईब बटनच्या बाजूला आहे त्या जॉईन बटनला क्लिक करून केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या योजनांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.